छोट्या डॉन राजांचा भाऊ आशुतोष निकाळजे त्याच्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत सामील झालाय, ज्यामुळे बीएमसी निवडणुकीपूर्वी मुंबईत राजकीय हालचाली वाढल्या आहेत. बीएमसी छटपूजेच्या भव्य उत्सवाच्या तयारीत व्यस्त आहे. मुंबईतील 60 प्रमुख छटपूजा स्थळांवर भाविकांसाठी सुरक्षा व्यवस्था, पिण्याचं पाणी आणि शौचालयाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. उद्धव गटाच्या टीकेवर शिंदे यांनी प्रत्युत्तर देत म्हटलंय की शिवसेना तळागाळात काम करते, फक्त लंडनला जात नाही. उपमुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी जोमाने तयारी करण्याचं आवाहन केलंय. आगामी निवडणुकीपूर्वी भाजप उत्तर भारतीय मते गोळा करण्यात व्यस्त आहे. पालकमंत्री मंगल प्रभात लोढा आणि मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी बीएमसी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि छटपूजेदरम्यान मेट्रो आणि बेस्ट सेवा रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईकरांनो कृपया लक्ष द्या, कुर्ला ते वाशी दरम्यान हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर रविवारी सकाळी 11:10 ते दुपारी 4:10 वाजेपर्यंत ब्लॉक जाहीर करण्यात आलाय. हा ब्लॉक रात्री 10 वाजेपर्यंत सुरू राहील, तर मध्यम रेल्वेला मोठा दिलासा मिळालाय. जोगेश्वरीतील गटारातून पाईपलाईन वाहत असल्यामुळे लोकांना घाणेरडं पाणी प्यावं लागतंय. दूषित पाण्यामुळे अनेक जण आजारी पडले, तरीही बीएमसीने कोणतीही कारवाई केली नाहीये. navi mumbai विमानतळावर लोकनेता दिबा पाटील यांच्या नावाचा बोर्ड नसल्यामुळे नाराज झालेल्या स्थानिकांनी विमान उड्डाणे रोखण्याचा इशारा दिलाय. उद्घाटनानंतर 3 दिवसांनीही कोणतीही अधिकृत घोषणा झाली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. आगामी निवडणुकीच्या तयारीबाबत संजय राऊत मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार आहेत. त्यांनी पत्र लिहून वेळ मागितल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. जैन समाज बीएमसी निवडणुकीत उतरलाय. दादरमधील कबूतरखाना बंद झाल्यानंतर शांतीदत्त जनकल्याण पक्षाच्या प्रवेशामुळे भाजप आणि ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. त्यांनी महापालिका निवडणुकीत उमेदवार उभे करण्याची घोषणा केली आहे. प्रवाशांनी दिवाळी आणि छटपूजेची काळजी करू नये. सीएसएमटी, LTT आणि मुंबई सेंट्रल सारख्या स्थानकांवर होल्डिंग एरिया तयार करण्यात आले आहे, ज्यामुळे 3000 ते 4000 प्रवाशांना कोणत्याही अडचणीशिवाय प्रवास करता येईल. प्रवाशांना एकत्र राहता येईल. दिवाळीत सामान्य लोकांना कोणताही दिलासा मिळाला नाहीये. विमान तिकीट 12,000 रुपयांना विकलं गेलंय. 4,000 रुपयांचे तिकीट 12,000 रुपयांना विकली जात आहेत. दिवाळीपूर्वीच मुंबईकरांना विलंब होत आहे. मध्य रेल्वेवर 30 तासांचा मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आलाय. कर्जत नेरळ आणि कर्जत खोपोली मार्गावरील अनेक एक्सप्रेस गाड्या वळवण्यात आल्या. मराठवाड्यातील पक्षांच्या नेत्यांनी युती न करण्याचा सल्ला दिलाय, ज्यामुळे भाजप महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुका एकट्याने लढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुंबईत सेव्ह the pigeons हा धार्मिक मेळावा सुरू आहे. जैन समुदायाने राजकीय पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली आहे. सत्तेत कोण येईल हे कबूतर ठरवतील अशी घोषणा गुरु निलेश चंद्र यांनी केली आहे. पाऊस थांबताच शहरातील हवा प्रदूषित झाली आहे. मेट्रो आणि पुलांच्या बांधकामामुळे मुंबईतील SQI लक्षणीयरित्या घसरलाय आणि कुलाबा, बांद्रा आणि मालाडमध्ये हवेची गुणवत्ता आणखी खालावली आहे. मुंबईतील अंडरवर्ल्डकडून प्रमुख बातम्यांमध्ये पोलीस गुन्हे शाखेने कुख्यात गुंड DK रावला अटक केली आहे. या प्रकरणामध्ये व्यावसायिकांकडून खंडणी घेण्याचा समावेश आहे. वसई विरार रस्ते जीर्ण अवस्थेमध्ये आहेत. मोठ्या प्रमाणात निषेध झाल्यानंतर महापालिकेने नोव्हेंबरपर्यंत दुरुस्तीचं आश्वासन दिलंय.
हिंगोली येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात marathi परीक्षेदरम्यान फी न भरल्यामुळे 11वी आणि 12वीच्या 15 ते 20 विद्यार्थ्यांना शाळेतून काढून टाकण्यात आले. या घटनेमुळे कुटुंबामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये मोठा बदल झालाय. 22 कॅरेट 10 ग्रॅम सोने आता 1,13,900 रुपयांवर पोहोचलंय, तर चांदी प्रति किलोग्रॅम 1,77,000 रुपयांवर पोहोचली आहे. वसई विरारमधील वीज कर्मचाऱ्यांचा संप मिटलाय. महावितरणाने कर्मचाऱ्यांच्या मागण्या आता ऐकून घेतल्यात.